गणगण गणात बोते असा मंत्र देणाऱ्या गजानन महाराजांचे असंख्य भक्त Kolhapur आत आहेत. आज महाराजांचा प्रकट दिन. यानिमित्त Kolhapur शहर आणि परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पारायण, अभिषेक, आरती आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले. तर अनेक ठिकाणी गजानन महाराजांना आवडणाऱ्या झुणका भाकरी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शेगावच्या श्री संत गजानन महाराज यांचे Kolhapur आणि आजूबाजूच्या परिसरात असंख्य भक्त आहेत. या भक्तांच्या वतीनं संत गजानन महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा केला जातो. आज Kolhapur आतील ठिकठिकाणच्या गजानन महाराज मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कदमवाडी इथल्या सुजित जाधव यांच्या घरी पहाटे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीची आकर्षक पूजा बांधण्यात आली. दुपारी आरती झाल्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. बिनखांबी गणेश मंदिराजवळील श्री गजानन महाराज शेगाव भक्त मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. पारायण सोहळा आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. या मंदिराच्या वतीनं वाद्याच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत कृत्रिम हत्ती आणला होता. हा हत्ती खरोखरच्या हत्तीसारखी हालचाल करत असल्यानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होता. महाद्वार रोड, पापाची तिकटी, पान लाईन, शिवाजी महाराज पुतळा मार्गे पालखी मंदिराकडे रवाना झाली. पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत भाविक सहभागी झाले होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. करवीर तालुक्यातील चंबुखडी इथल्या सिद्ध बटुकेश्वर कॉलनीत विजयकुमार तुपद यांच्या घरी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचं आयोजन केलं होतं. सकाळी श्री संत गजानन महाराजांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर महिला भाविकांकडून श्री गजानन विजय ग्रंथाचं सामूहिक वाचन झालं. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे Kolhapur शहर उपाध्यक्ष एकनाथ खोत, सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे माजी अध्यक्ष BM Patil, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा पाटील, पांडुरंग जमादार, सुदेश मगदूम यांच्या हस्ते श्री गजानन महाराजांची आरती संपन्न झाली. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान संत गजानन महाराजांच्या आवडीचा खरडा, झुणका, भाकरी नैवेद्य अर्पण करण्यात आला. उपस्थित भाविकांना झुणका भाकर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक पदी बढती मिळालेल्या भगवानगिरी नंदिनी मोहिते, बालनाट्य कलाकार समर्थ तुपद यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.